एक मिनिट हा.
या निवेदनाचा विनंतीपूर्वक विचार व्हावा.
थोडं मागे या जरा. जरासं मागे. एक सेकंड, एक सेकंड.
हात पण आहे, पुढे जा. ये मागे.
थांबा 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 थांबा, एक सेकंड जरा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आव्हाड साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला पाण्याचा वारंवार त्रास आहे.
मला शॉर्ट घेऊ.
वारंवार आवाज उठवा सांगून सुद्धा तुम्ही तुम्ही म्हणजे not you, प्रशासन आमचं ऐकत नाही. आमचा असा आरोप आहे की
माहिती घेतली हे कुठे
ए, मला वर नको सांगतो यार तुला पण. खाली दोन मिनिट थांब.
पाणी पुरवठा झालेला आहे. ठीक आहे, हा टेम्पररी प्रॉब्लेम, पण तुमचे लॉंग टर्म जे प्रॉब्लेम्स असतील वगैरे काय, त्या त्या अनुषंगाने काय जे नियोजन करायचं वगैरे असेल.
ये मागे.
अरे आता किती मागे घेतो?
ये ना मागे. यायला काय तुझा हात
मी देतोय मागे.
चालू करायचं का?
स्वागत करतो. आपण आहोत ठाण्याच्या कळवा परिसरात. कळवा नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ कळवा विटावा तसेच खारेगाव परिसरात कित्येक महिन्यापासून गृहिणी या महिला या त्रस्त झालेल्या आहेत, या मेटाकुटीला आलेल्या आहेत आणि त्यांनी आज कळवा प्रभाग समितीवर मोर्चा काढलेला आपण पाहू शकतो लाईव्हच्या माध्यमातून.
मोर्चा जो आहे तो काढलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कळवा असू दे, गणपतीपाडा असू दे, कळवा पूर्व परिसर असू दे, खारेगाव भागातील अनेक नागरिकांना अनियमित असा पाणी पुरवठा जो आहे तो केला जातो.
गढूळ स्वरूपात येतो, त्यामुळे विविध आरोग्याचा प्रश्न सुद्धा निर्माण झालेला आहे. त्याविरोधात ठाणे महापालिका प्रशासनाला जाग आणण्यासाठी
अजब अजब.
कळवा मुंब्रा मतदारसंघाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ठाण्याच्या जिल्हा अध्यक्ष
ए, काय करतो? यायला मागे चालू आहे. चला या. हॅलो हॅलो, हा बोल, हा बोल ना.
महापालिकेचा अधिकार.
पावसात या, पावसात या.
महापालिकेचा अधिकार असो, अधिकार असो.
नाही कुणाच्या बापाचा, पाणी आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
आम्ही पावसात एवढे भिजून आलोय म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे की केवढी मोठी समस्या आहे. पाणी हे सगळ्यांना लागतं. पाणी is like one of the basic needs of human beings. तर ती पण अजून टी एम सी पुरवत नाहीये. आम्ही जेव्हा प्रचाराला उतरलेलो इलेक्शनच्या पहिले, तेव्हाही पाणी पुरवठा हा खूप मोठा मुद्दा होता आणि आजही आहे. आणि ह्याबद्दल टी एम सी काही करायला तयार नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट ही आहे की तसंही कळव्यामध्ये पाणी कमी येत आहे आणि आता टी एम सीनी अशी नोटीस काढली आहे की जेवढं कळव्याचं राहिलेलं पाणी आहे ते पण ठाण्याला पुरवलं जाईल. म्हणजे कळव्याला काय पाणी राहील का? कळव्याच्या लोकांना पाणी नाही लागत का? फक्त ठाण्याच्या लोकांना पाणी लागतं? आता काय इलेक्शन येत आहेत, आता इलेक्शन येत आहेत, ह्या वि- अ, ब- प्रभागाचा विकास करायचा आहे, कळवा मुंब्राचा विकास करायचा आहे, म्हणून आमचे काही लोक गेली आहेत ना तिथे, मग ते काय करतायत? फक्त क्लस्टर रिडेव्हलपमेंट हा विकास नाही झाला. जे मूलभूत सुविधा आहेत त्याच तुम्ही पुरवल्या नाही तर मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये लोक जाऊन काय करणार आहेत? तुम्ही आता सत्तेत आहात ना, तर कळवेकरांचे हे जे बेसिक नीड्स आहेत, पाणी झालं, कचरा झालं, गटारं झाली, हे झालं, ते सोडून रस्ते, ते सोडून तुम्ही क्लस्टर डेव्हलपमेंट करायला जाताय. खूप छान, हा, क- कळव्याचा विकास असाच अ, होता राहावा, पण ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत यासाठी तुम्ही तुमच्या बॉसेसकडे का फाईट करत नाहीयेत? का तुम्ही टी एम सीला सांगत नाहीत की आमच्या कळव्याला पाणी द्यावं, म्हणजे द्यायलाच पाहिजे तुम्हाला?
तर एवढे वर्ष सत्ता असून देखील धरणाचा प्रश्न अजून मार्गी लागलेला दिसत नाहीये, परंतु बिलं देखील मोठ्या प्रमाणात अ, घेतली जातात.
हो, तेच म्हणजे मी तेच सांगते ना, टी एम सी धरणं हे सगळं सोडून जे कामं लवकर होतात, एक एक महिन्यात होऊन जातात, लवकर कॉन्ट्रॅक्टरना पैसे मिळतात, ऑफिसरना पैसे मिळतात, मधले जी लोक आहेत त्यांना पैसे मिळतात, असेच प्रोजेक्ट टी एम सी राबवते. हायवे पेंट करा, हे करा, काहीतरी ब्युटिफिकेशनच्या नावाखाली काहीतरी चार पाच गोष्टी लावा, बेंच लावा, तिकडून पटकन पैसे मिळतात. जे ऍक्च्युली मोठे प्रोजेक्ट आहेत ज्याची गरज ठाण्याला आहे ती ते कर-, ते लोक करणार नाहीत, कारण त्याला टाइम जास्ती लागतो, पैसे लवकर येत नाहीत, कमिशन लवकर येत नाहीत, बिल्डर फ्रेंड्सना काही त्याच्यातनं मिळत नाही, म्हणून ह्याला हे प्रोजेक्ट आहेत ते कधीच होणार नाही, टी एम सी कधीच करणार नाही,
स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दहा पंधरा वीस वर्षापूर्वी सांगितले की आपल्या धरणाची गरज आहे, महापालिकेला सूचना होत नाही.
नाहीच होणार आहे. आणि, आणि आम्ही आंदोलन करत राहू आणि कळवेकरांचं ते हक्काचं पाणी आहे ते त्यांना मिळायलाच द्यावंच लागणार टी एम सीला.
काही वर्षांपूर्वी आमदार साहेबांनी.
स्थानिक आमदारांनी जे रेल्वेचं धरण आहे, जे अ, वरती अ, डोंगरावरती आहे, खूप लहान आहे ते.
हम्म?
त्या धरणाबद्दल देखील अ, महापालिकेला सूचना केली होती. कसं बघता याकडे आमदार साहेबांनी अजून पाठपुरावा करायला हवा का?
आम- आम्ही जेवढा पाठपुरवठा क- अ, करतोय त्या त्याहून जास्ती आम्ही करायला तयार आहे, पण टीएमसी कडनं आम्हाला काहीतरी त्याच्याबद्दल रिस्पॉन्स मिळायला पाहिजे ना. तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला सोडून तो प्रॉब्लेम अजून मोठा कसा करायचा ते बघताय तुम्ही.
चालू आहेत आणि सर्व सत्ताधाऱ्यांचे चालू आहेत.
यांचे धंदेच आहेत ना, अनधिकृत बांधकामांना अभय देणं, त्यांना लाईट, पाणी, रस्ते सगळ्या गोष्टी पुरवणं हे यांचे धंदेच आहेत. आणि ह्याच्यासाठी या सर्वसामान्य लोकांचे हाल होत आहेत, बाकी काही नाहीये. आमची काय ओरड आहे, पण त्या काय डोळ्याला पट्टी, आयुक्तांसकट सगळे अधिकारी डोळ्याला पट्टी लावून बसलेत. आज आम्हाला एक खंत वाटतं, ही मागणी करताना आम्हाला पाणी द्या, पण ह्या ठाणे शहराचे एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री होऊन गेलेत आणि मला ते आता ते परत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत. यांच्या सुद्धा या गोष्टी लक्षात येत नाहीत. का लक्षात येत नाहीत? का जाणून बुजून डोळे घास का डोळे झाप करायची? याची कुठेतरी ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत. या मोर्चा ह्याच्यासाठी आम्ही काढतोय. आमची खंत आहे, हे ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, दुसऱ्या माळ्यावर पट्टी बांधून, धृतराष्ट्राची पट्टी आहे ना तशी पट्टी बांधून बसलेत. यांना ठाणे शहरातलं काही कर कळत नाही. ते रोज घोडबंदरला येतात, घोडबंदरला त्याला महापालिकेत यायला किती तास चालतात यांना काही ठिकाणी पट्टीच बांधलेली. ठाणे शहरात काय चाललंय ते माझं एक ठाणे शहराच्या आयुक्तांना आव्हान आहे की ती पट्टी उघडा आणि नीट पहा काय चालू आहे या ठाणे शहरात, लोकांचे किती हाल चालू होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लोकांच्या हितासाठी नेहमी मोर्चा काढत असतं. मग तो पाण्याचा प्रश्न असू दे, तो लाईटचा प्रश्न असू दे, तो खराब रस्त्यांचा असू दे किंवा अजून कसला असू दे, आम्हाला फक्त लोकांचं हित बघायचं असतं. यात कुठचंही राजकारण नाही. पक्ष म्हणून आमच्या पक्षाची ती भूमिका आहे, आमच्या नेत्यांची ती भूमिका आहे की सर्वप्रथम लोकांना ज्या सुविधा सुविधा आहेत त्या महापालिकेने दिल्या पाहिजेत. आणि आजच्या वेळेला तुम्ही बघितलं तर महापालिकेचे अधिकारी, सगळे अधिकारी, अख्खी महापालिका निष्क्रिय झालेली आहे. त्यांच्या मी कालच आपल्याला सांगितलं, त्यांच्या डोळ्यावर एक वेगळ्या प्रकारची पट्टी बांधलेली आहे, पैसा नावाची पट्टी बांधलेली आहे, त्याच्या पुढे काय दिसत नाही. हे पाणी जातंय कुठे? शहरामध्ये जे आर एम सी प्लांट्स अनधिकृत चालतात, मोठमोठे टॉवर्स चालू आहेत, मोठमोठे बिल्डिंग चालू आहेत, ठाणे शहरामध्ये अनधिकृत बांधकामं चालू आहेत, ह्यांना पाणी जात आहे. त्यामुळे लोकांना पाणी पिण्याचं काय यांना पडलेलं नाही. लोकांना काय देणार, फक्त बिलं भरणार. ज्या पण त्यांनाही माहीत नाही, लोक जी टॅक्स भरतात, जी बिलं भरतात त्याच्यावरच तुमचे पगार चालतात. ही लोक ज्या दिवशी उठाव होऊन बंद करतील ना त्या दिवशी अधिकाऱ्यांनो तुम्हाला खुर्ची सोडून जायला लागेल.
ही मला त्यांना एक निवांत एक कळकळीची मागणी आहे की आता तरी सुधरा, अजून वेळ गेलेली नाहीये. लोकांना न्याय द्या, लोकांना ज्या मूलभूत सेवा द्यायच्या आहेत ह्या द्या, नाही तर तुम्हाला शंभर टक्के खुर्ची सोडून पळून जायला लागेल.
आज या ठिकाणी कोल्हापुरीच्या जनतेपेक्षा आमच्या कळव्यामध्ये पाण्याची जी टंचाई आहे त्यावर मग आम्ही फोकस करतोय. आज गेले कित्येक वर्ष आव्हाड साहेब सांगत होते की आम्हाला डॅम द्या, धरण द्या, पण गेले कित्येक वर्ष ओरड करून सुद्धा एक महापालिकेने किंवा सत्ताधाऱ्यांनी याचा कधी विचार केला नाही. आज तो विचार करायला हवा. वाटल्यास काहीतरी स्कीम करून धरण कसं बांधता येईल, जसं आम्हाला मेट्रोचे पैसे लावतात न नवीन बांधकामाला, तसे तुम्ही धरणाचे पैसे लावा आणि पैसे वसूल करा आणि एक धरण तयार करा. लोकही एक शेअर्स भरून का काढून देऊ शकतात, पण पाण्यात जो पाण्याचा मूळ प्रॉब्लेम आहे तो आमचा हे जून मे मेमध्ये पाणी असताना जूनमध्ये पाणी का गायब झालं? कारण मे महिने मे महिन्यात फुल पाणी होतं, कारण जूनमध्ये जो आमचा पाणी आहे तो ठाण्याकडे वळवला गेलेला आहे. आमचा स्टेमचा जो पाणी आहे तो ठाण्याला पुरवठा आणि जो एम I D सीचे एकच टाकी आहे, त्या एका टाकीचा पाणी पुरवठा आमच्या कळव्या गावात किती होणार आहे, याचा विचार करून आयुक्तांनी करायला हवा आणि पाण्याचं नियोजन करायला पाहिजे. पाण्याचे नियोजन केले तर नक्कीच कळव्याला पाणी मिळेल असं माझी आशा आहे.